प्रेमळ मित्रांनो, आज आपल्या बाळूमामांचा संदेश तुम्ही अजिबात दुर्लक्षित करू नका, कारण आजचा हा संदेश भरपूर खास आहे. म्हणून तुम्ही लक्षपूर्वक हा संदेश ऐका आणि संदेश आवडला तर याला आत्ताच एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये गुरुमाऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. गुरुमाऊली आजच्या या संदेशाद्वारे तुमच्याशी संवाद साधत आहेत, म्हणून लक्षपूर्वक तुम्ही आजचा हा संदेश ऐकणे गरजेचे. गुरुमाऊली म्हणतात, आज मी तुला वेळेचं रहस्य सांगणार आहे. बघ, जीवनात सर्वात मौल्यवान वस्तू म्हणजे तुझी वेळ आहे. पैशाने तू जगातील सर्व काही खरेदी करू शकतो हे मला नक्कीच मान्य आहे, परंतु तू तुझ्याकडे असलेली वेळ कधीच खरेदी करू शकणार नाहीस, कारण वेळ जर एकदा गेली की परत मात्र येणे शक्य नाही. तसेच तुझे जीवन हे वेळेवर अवलंबून आहे. तुला वाटतं की तू पुढे पाहू शकतो आणि वेळ का खर्च होतो हे नाही समजत, पण प्रथम स्मरणात ठेव, तुझा प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण हा अमूल्य आहे. तू जे काही करतोस तो क्षण तुझं भविष्य घडवतो. म्हणजे वेळ हीच तुझी गुरु आहे आणि तू त्याचे शिष्य आहेस. एक वेळेचा योग्य उपयोग करणारा माणूस आयुष्यामध्ये एक वेळ नक्कीच यशस्वी होतो, तर जो वेळ वाया घालवतो तो मात्र आपल्याला फसवतो. लक्षात ठेव, वेळ ही नदीसारखी आहे. एकदा प्रवाहात गेली की परत मात्र कधीही येत नाही. जसं नदीच्या पाण्यात तू हात घातला तर ते पाणी परत येत नसतं, तसेच प्रत्येक क्षण तुझ्या आयुष्यात जातो तो परत कधी येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. म्हणून तू प्रत्यक्ष त्याला ओळख. तुला वाटेल मी तर छोटा आहे, माझ्या आयुष्यात काय फरक पडतो, तर एक लहान माणूसही जर वेळेचा उपयोग करेल तर तो त्याच्या जीवनात मोठे बदल नक्कीच घडवू शकतो. कारण वेळ ही शक्ती आहे, ते तिला ओळखतात, ते त्याचा लाभ घेतात. बाकी विचार कर, वेळ वाया घालवण्याने काय मिळतं? वाद, राग, चिंता, दोष या सर्व गोष्टी वेळ खाऊन जातात. परंतु जेव्हा तू वेळेचा योग्य उपयोग करतोस, प्रेम करतोस, शिकतोस, सेवा करतोस, ध्यान करतोस, अर्थात प्रत्येक क्षण तुझं जीवन उंचावतो, तुझ्या आत्म्याला शांती देतं. म्हणून लक्षात ठेव, वेळेचा योग्य उपयोग म्हणजेच भगवंताची खरी कृपा होय. जेव्हा तू तुझ्या वेळेचा उपयोग योग्य करशील तेव्हा मात्र मी तुझ्याजवळ नक्कीच येतो. ते तुझ्या जीवनात प्रकाश आणतं. वेळेच्या प्रत्येक क्षणाचा योग्य उपयोग करणारा माणूस हीच खरी भक्ती करत असतो, खरी अर्थात हीच खरी साधना करतो. आणि तुला वाटेल की दिवस प्रत्यक्ष बदलत जातात, पण काही साध्य तुला होत नाही. एक दिवस निसर्गाचे दैन्य तर आहे, त्यांचा उपयोग योग्य करूनच माणूस प्रथम मोठा होतो.
अर्थात दिवस वाया जाणे म्हणजे तुझं भविष्य वाया जाणं आहे. दिवसाची सुरुवात ध्यान, प्रार्थना, अध्ययन किंवा सेवा करून केलीस किंवा बाळूमामांचे नामस्मरण करून तर तुम्हाला दिवसाची सुरुवात करावीच लागेल. तर त्या दिवसाचं फळ तुम्हाला आयुष्यभर नक्कीच मिळेल. बाकी वेळ ही पावलं आहेत. जे पाऊल प्रत्यक्ष तुम्हाला वाटेल तेच तुमचं भविष्य घडवतं. जे पाऊल तुम्ही प्रत्यक्ष घालतो अर्थात तेच पुढच्या दिवसाचे बीज आहे. म्हणजे प्रत्येक क्षणाचं योग्य उपयोग करणं म्हणजेच कर्मांचं योग्य पालन करणं आहे. आणि कर्माचं योग्य पालन केल्याशिवाय यश देखील पदरात पडणार नाही. बाकी शांती मिळत नाही. तुम्हाला वाटेल की वेळ गेला आणि मी काहीच साधलं नाही. अर्थात असे म्हणू नका, कारण वेळेचा योग्य उपयोग करण्यासाठी मन प्रथम स्थिर ठेवा आणि गुरुमाऊलींवरती श्रद्धा ठेवा आणि गुरुमाऊलींचे नाम नक्कीच जपा. कायम गुरुमाऊली तुमच्या पाठीशी आहेत. आणि हो, तुमची वेळ आणि कर्म हे हातात हात घालून चालतात. अर्थात वेळेचा योग्य उपयोग करणारा मनुष्य त्याचं कर्म योग्य असतं. अर्थात तुमच्याकडे असलेले मौल्यवान वेळ वाया घालवणारा माणूस त्याचं अर्थात कर्मही वाया जातं. जेव्हा तुम्ही प्रत्येक क्षणाला महत्त्व देता, शिकता, सेवा करता, ध्यान करता, अर्थात अध्यात्माचा अभ्यास करता, तेव्हा तुमचा आयुष्यात प्रकाश नक्कीच तुम्ही निर्माण करता. म्हणून गुरुमाऊली म्हणतात, दिवस प्रत्यक्ष गेले तरीही तुला काही साध्य जरी होत नसले तरी प्रत्येक क्षणामधून काही ना काही योग्य गोष्टी शिकण्यास सुरुवात कर. कारण वेळ म्हणजे जीवन आहे आणि कर्म म्हणजे आयुष्याचा योग्य मार्ग. अर्थात दुःख म्हणजे शिकवण आणि भक्ती म्हणजे मनाची शक्ती आणि श्रद्धा म्हणजे जीवनाचा आधार आहे. हे सगळं एकत्र करूनच माणूस पूर्ण होतो. बाकी तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक वेळ, प्रत्येक श्वास, प्रत्येक कर्म हे सर्व तुझ्या भविष्यात फळ देतात. आणि हो, मी तुझ्या कायम सोबत आहे. मी तुला नक्कीच आधार देतो. तू कधीही एकटा नसतो. प्रत्येक अश्रू, प्रत्येक आनंद, प्रत्येक त्रास मी तुझ्या प्रत्यक्ष जवळ आहे. बाकी शेवटी लक्षात ठेव, वेळेचा योग्य जर तू उपयोग केला, कर्म पवित्र ठेवला तर भक्ती ठेव, श्रद्धा ठेव आणि मनाला शांती प्रत्यक्ष दे. गुरुमाऊली कायम तुझ्या सोबत आहे. आणि मित्रांनो, अर्थात वेळ नक्कीच प्रत्येकांसाठी समान आहे. तुमच्याकडे दिवसाचे 24 तास आहेत आणि प्रत्येकांकडे ते आहेत. प्रत्येक आठवड्याचे 7 दिवस आहेत, प्रत्येक वर्षाचे 365 दिवस आहेत. पण जो वेळ वाया घालवतो त्याच्याकडे कधीच पुरेसा वेळ नसतो आणि तो यशाच्या मार्गावर कधीच पोहोचत नसतो. म्हणून वेळ वाया जातो हे फक्त TV पाहण्यात, मोबाईलवर किंवा बेकार गोष्टींमध्ये अडकण्यात नव्हे. वेळ वाया जातो जेव्हा तुम्ही तुमचे ध्येय, तुमचे स्वप्न, तुमचा उद्देश विसरता. जेव्हा तुम्ही प्रत्येक क्षणाला महत्त्व देत नसता तेव्हा तुम्ही प्रत्येक क्षण शिकण्यासाठी, काम करण्यासाठी, सुधारण्यासाठी वापरत नाहीत. बाकी लोक प्रत्येक क्षणी म्हणतात, मी मेहनत करतो, प्रयत्न करतो, तरी देखील माझ्या अर्थात आयुष्यात यश का नाही? याचे उत्तर सोपे आहे.
प्रयत्न इतके आहेत का? अर्थात वेळ योग्य आहे का? किंवा वेळ वाया गेली की प्रत्यक्ष प्रयत्न फळ देत नाही. समजून घ्या, वेळेचा योग्य उपयोग केल्याशिवाय मेहनत फक्त थकवा आणि राग प्रथम निर्माण करते. म्हणून आता विचार करा, एखाद्या माणसाने दिवसात फक्त 1 ते 2 तास विचारपूर्वक काम केले तर त्याचं आयुष्य कसं बदलेल? बरेच लोक 24 तास पूर्ण आहेत तरीही अर्थात काही साध्य होत नाही, कारण ते वेळेचा उपयोग चुकीच्या गोष्टींसाठी करतात. म्हणून वेळेचा योग्य उपयोग म्हणजे काय? अर्थात प्रत्येक क्षणाचा वापर तुमचे ज्ञान वाढवण्यासाठी, कौशल्य सुधारण्यासाठी, मनशांतीसाठी आणि तुमचे आरोग्य शरीर मजबूत करण्यासाठी आणि भगवंतांचे स्मरण करण्यासाठी करणे. जेव्हा तुम्ही प्रत्येक क्षण या गोष्टींकडे अर्थात गोष्टींसाठी वापरता तेव्हा मेहनत तुम्हाला नक्कीच फळ देईल आणि यश देखील तुम्हाला नक्कीच मिळेल. बाकी काही लोक वेळेची किंमत कधीच समजू शकत नसतात. ते विचार करतात, आत्ता थोडा खेळू, थोडा आराम करू, नक्कीच हे क्षण निघून जातील आणि एक दिवस लक्षात येईल की जीवन आपले मात्र तसेच गेले, उद्देश गेला, स्वप्न अपूर्ण राहिले. म्हणून गुरुमाऊली सांगतात, वेळ कुणाचीही वाट नक्कीच पाहत नसते, ते सरकत जातो. प्रत्येक क्षण प्रत्यक्ष तुमच्या हातातून जातो. जे क्षण तुम्ही योग्य वापरता तोच तुमचा भविष्य घडवतो. म्हणजे जे क्षण वाया जातात तो नुसताच कालबाह्य होतो. वेळेचा योग्य उपयोग करून न झाल्यामुळे लोक अनेकदा दुःखात राहतात, निराश होतात आणि यश मिळू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही वेळेची योग्य किंमत समजता तेव्हा प्रत्येक क्षणाला महत्त्व देता, प्रत्येक दिवसाची सुरुवात नवीन नक्कीच उद्देशाने करता, तेव्हा मात्र नक्कीच तुम्ही यशस्वी होता. म्हणून कायम तुम्ही सकारात्मक राहा आणि गुरुमाऊलींचे नामस्मरण अगदी निस्वार्थ मनाने करण्यास नक्कीच सुरुवात करा. योग्य गोष्टी नक्कीच तुम्हाला मिळून जातील.